हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथं भात झाला आहे बनवून आणि चिकन आणलं होतं. चिकनला मम्मीने काय केलं, कांदा कट केला, हळदी मिठामध्ये आता गॅसवर फोडणी दिले आणि नंतर शिगडीवर नेऊन ठेवणार आहे बाहेर. तोपर्यंत मम्मी भात तर घरातच बनवला, नंतर चिकनला ठेवलं आहे शिगडीवर आणि संचित म्हणतोय आता चुलीवर भाकरी कर, त्यामुळे संचितसाठी चुलीवर भाकरी बनवायला लागले. भाकरी सांगायचं झालं तर मोजून 3च भाकरी करायच्या होत्या, त्यामुळे संचित म्हणतोय म्हणून चुलीवर भाकरी केल्या. त्रास असतो मम्मीचा काय ना काय, तिला तसं पण आवडतं चुलीवर बनवायला. आणि तोपर्यंत मी काय मसाल्याची तयारी करत होते. मला म्हणले होते घेऊन ये सगळं तिकडं शेडमध्ये. मग चालले होते शोधाशोधी फ्रीजमध्ये. गुरुवार होऊन गेल्या की बाजार असतो गुरुवारचा आणि फ्रीज फुल्ल भरलेला असतो, मग असं काहीतरी पडापडी होतं कारण जागाच नसते ठेवायला. नंतर मी कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतला, खोबरं घेतलं, अद्रक, नंतर आता कांदा, काही कांदा मम्मीनं काय करते मम्मी ज्यावेळेस चिकन हळदी मिठामध्ये शिजवते त्याच वेळेस कांदा खूप जास्त टाकते आणि नंतर मग मसाल्यामध्ये फक्त टोमॅटोच टाकते, कांदा नंतर नाही वापरत. तर असं आहे, कोथिंबीर घेतली मी, कोथिंबीर बाद झाली एवढी. आणि खोबरं घरचा नारळ म्हणजे कुठं पर नारळ कुठं तरी फोडला होता पप्पानी, तर तो नारळ वाळवला होता आणि तोच नारळ घेतला आहे, असा विकतचा नारळ नाही, त्यामुळे दिसायला खोबरं थोडं वेगळं दिसतंय. एक टोमॅटो घेतलं, अर्धा कोबी आहे आणि ओला नारळ पण होता, पण मम्मीला ओला नारळ आवडत नाही, त्यामुळे त्याला पाण्यामध्ये तसाच ठेवला आहे. इथं आहे खाली फ्रीजला ड्रॉवर, त्या ड्रॉवरमध्ये असते कांदा आणि लसूण. आता लसूण घेतला मी, कांद्याची तर काही गरज नाही. तर मला उचकी लागली होती आणि उचकी लागल्यामुळे मी बराच वेळ असं थांबले होते आणि अर्धा तासानंतर मग व्हिडिओला आवाज जोडते आणि उचकी देत देत पण आवाज जोडला होता, पण नकोच म्हणलं जाऊ दे, तुम्ही हसाल उगाच माझ्यावर. त्यामुळं नंतर सगळी तयारी केली. चॉपिंग बोर्ड काय मी आता शेडमध्ये घेऊन जात नाही, त्यामुळे विळी घेतली. विळीने कांदा, कांदा नाही टोमॅटो, खोबरं वगैरे कट करायची, मसाल्याची तयारी करून द्यायची. नंतर मम्मी भाकरी झाल्या ती त्याच तव्यावर करत बसेल. संचित पण काय शेडमध्येच आहे, तिकडं बसला होता. मम्मीची चालली होती चूल पेटवायची तयारी. संचित खेळतोय सायकल तरी, तर कॅरम आहे, सारखा म्हणतोय मम्मा कॅरम खेळू, कॅरम खेळू. आता ह्या कॅरमच्या सोंगट्या कुठं ठेवल्या आहेत ते आता काय लक्षात पण नाही, त्यामुळे त्याला शोधाव्या लागतील. खूप वर्ष झालं आम्ही खेळायचंच बंद झालं आहे. माझं लग्न झाल्यापासून तर कोणच खेळत नाही. आम्ही लग्नाच्या अगोदर खेळायचो तर थोडं, त्यामुळं खेळत कोणच नाही, त्यामुळे त्याला इकडं शेडमध्ये आणून ठेवला आहे कॅरमला. आता मोबाईल पण वाढला आहे, अगोदर काही एवढं मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, आपले निवांत काहीतरी खेळ, काहीतरी ॲक्टिव्हिटीज असायच्या. तसं आता मोबाईल आहे, जे ते मोबाईलमध्ये बघत बसते, त्यामुळे असं कॅरम, नंतर सापशिडी, लुडो असलं कोण काय खेळतच नाही. लहान मुलं पण मोबाईलच खेळतात. तर असं आहे, आउटडोअर ॲक्टिव्हिटी तर बंदच झाल्यात, कोणच काय खेळत नाही. घरातच बसायचं, मोबाईल बघायचं, झालं. स्कूलमध्ये जेवढं काय असेल तेवढंच, इतर वेळेस मुलं पण घरात पण खेळत नाहीत. आम्ही ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस उन्हाळ्या सुट्टीमध्ये किती खेळायचो. आता आंबे झाले, आंब्याच्या ज्या कोया असतात त्याच्याबरोबर खेळायचो, नंतर गोट्या, किती काय काय विटी दांडू असं काय काय खेळायचो. नंतर असं काय म्हणते त्याला, असं एका एक असं दगडाचं ठेवत होतो की काय म्हणते ते पण विसरून गेलं, आणि ते बॉलनी पाडायचं आणि असं खेळायचो काय काय. आता आताच्या मुलांना खेळ पण माहिती नाही, ते इतकं खेळायचो आम्ही. आणि आता मोबाईलमुळं काहीसुद्धा राहिलं नाही.
कसला कट दिसतोय व्हिडिओ
चला असो, आता असंच पुढं बदलत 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 जाणार.
तर इथं बघू शकता मम्मीनं काय केलं, चिकनला आहे तर शिगडीव शिजवून घेतलं आणि गॅसवर फोडणी दिली. तर खास भाकरीसाठी चूल पेटवली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही.
बघ, हे बघ, इकडं बघ, इकडं बघ.
नंतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही बसलो होतो इथं.
केस लय दाट आहे ते ना.
आम्ही बाहेर कॉट ठेवली, त्याच्यावरती अंथरूण टाकायचं आणि मस्त असा संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक
आंघोळ कशाने घालते?
त्याचं साबण आहे का?
लवकर करायचा आणि गार गार हवा घेत बसायचं.
ह्याला बिस्किट घ्यायची का त्याची बिस्किट?
तर असं रोज संध्याकाळी करत असतो. तर हे आहे आमच्या शेजारचं कुत्रं, तर ह्याचं नाव आहे मफी.
हा, काय करत नाही. पेडिगिरी होय.
तर खूप भारी आहे, सगळं त्याला कळतं.
मग याला चपाती विचारता,
तर ही त्याला फिरवत होते, संध्याकाळचं त्याला फिरवते.
मटण विचारता का?
मग मी म्हणलं चल इकडे घेऊन या, मी पण व्हिडिओ काढते, तुम्ही पण बघा किती छान असं दिसतंय.
मटण खाते का? पप्पी मिप्पी ए मिप्पी
मला खूप कुत्रं मांजर खूप जास्त आवडतं.
मी बी नाही काय ग? मफी मफी
आणि आमच्या घरी
मप्पी,
कोणी नाव
माझं लग्न व्हायच्या अगोदर मांजर
अगं
ठेवले मफी?
पण होतं, कुत्रं पण होतं, पण लग्न झाल्यापासून नाही.
कशाला असलं मप्पी ठेवायचं ग?
मम्मीला आवडतं मांजर, पण माझं लग्न झाल्यापासून मांजराचं काय काय माहिती.
हा.
मी मांजर पाळते, थोडं मोठं होतं, मोठं झालं की निघूनच जातं कुठंतरी.
ई ई मप्पी ये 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 ये.
तर असं होतेच. आता पण एक मांजर होतं एक वर्षापूर्वी, चांगलं होतं, मोठंच्या मोठं झालं होतं.
केस किती आहे ते बघ बरं, हिच्या हात घाल बरं.
तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं पण होतं, जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ते ते थांबलं थांबलं आणि गेलं निघून कुठं काय माहिती. तेव्हापासून मम्मी म्हणते जाऊ दे नकोस आता, मांजर पण नको आणि कुत्रं पण नको. छान हवेला बसलो होतं, पण पावसाचा काय भरोसाच राहिला नाही. अचानक वातावरणात बदल होतो, चेंज होतं आणि लगेचच वारा गार गार सुटला आणि पाऊस पण पडायला लागला. त्यामुळं मस्त असं बसलेलो आम्ही, सगळं गुंडाळून आलो आणि शेडमध्ये उभा राहून आपला व्हिडिओ काढत बसले मी. संध्याकाळच्या वेळेस मम्मी पूजा करत असते, अगरबत्ती लावत असते, तुळशीला दिवा लावत असते. तर हे तुळशीला दिवा लावून लावून थोडंसं तेल पण पडलं आहे बाहेर आणि तिथं डाग पण पडला आहे. तर असं झाले. नंतर जेवण वगैरे केलेलं काही दाखवलंच नाही. झालं काय, गावाकडं कसं असतं, पाऊस थोडा जरी असला तर लाईट मात्र भरपूर असं तास दीड तास लाईट जाते. लाईट गेली आणि लाईट लवकर आलीच नाही, लाईट जाते लगेच. तर असं मी व्हिडिओला काही तर व्हॉइस ओव्हर करायला बसले का फोन तर आलेला आहे, काय ना काहीतरी होतंच. त्यामुळं मी कुठं होते ते माझ्याच लक्षात राहत नाही. तर असो, तर काय होतं मग, पाऊस आहे बघा, पाऊस कसा पडतोय हौदामध्ये दिसतोय तुम्हाला. आणि पाऊस पडायला लागला की पाऊस थोडा जरी पडायला लागला तर लाईट मात्र तास दीड तास जाते. त्यामुळे जेवण करताना काही दाखवू शकले नाही मी, कारण नंतर पाऊस वाढला आणि लाईट गेली आणि अंधारात बसून आम्ही चिकन आहे तर खाल्लं. तर असं होतं कधी कधी, गावाला असलं की माहितीच आहे, गावच्या लोकांना बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे, पाऊस पडायला लागला की लाईट जाणारच. तर असं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.